दलित पॅथर आणि युवा क्रांती दल या चळवळीचा इतिहास सांगणारा चल हल्ला बोल हा चित्रपट प्रदर्शनापूर्वीच आता वादाच्या गहरात सापडलाय. या चित्रपटातील काही दृश्यांना तसेच पद्मश्री नामदेव ढसाळ यांच्या कवितावर आक्षेप घेत कोण नामदेव ढसाळ अशी विचारणा सेन्सॉर बोर्डने केल्याचे साहित्य आणि सांस्कृतिक विश्वात आता एकच खळबळ उडाली आहे. सेन्सॉर बोर्डाचा आणि मोदी सरकारचा निषेध करण्यासाठी नामदेव ढसाळ कोण या प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीने आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी नामदेव ढसाळ यांचे मावस भाऊ देखील उपस्थित होते.
सांगाल, आंदोलन करताय, काय मागणी आहे?
हे बघा, महाराष्ट्रातल्या सामाजिक राजकीय चळवळीतल्या वंचित घटकातल्या एकूण समाजाला, त्या समाजामध्ये काम करणाऱ्या सगळ्या कार्यकर्त्यांना, नेत्यांना नामदेवरावजी ढसाळ हे नाव परिचित आहेच, पण ते आदरणीय सुद्धा आहे. असं असताना केंद्र सरकार असेल किंवा महाराष्ट्र सरकार असेल, याच्यातली मनुवादी विचाराची मंडळी सातत्याने बहुजन समाजाच्या ज्या अस्मिता आहेत, बहुजन समाजाचे जे नेते आहेत किंवा राष्ट्रपुरुष आहेत, त्यांचा सातत्याने अवमान करत असा आमचा थेट आरोप आहे. आणि म्हणून आज आम्ही या सरकारच्या सेन्सॉर बोर्डाच्या विरोधात आंदोलन घेतलेलं आहे. या ठिकाणी काल परवा सेन्सॉर बोर्डाच्या काही अधिकाऱ्यांनी कोण नामदेव ढसाळ अशी भाषा केली आणि एक प्रकारे हा एकूण वंचित घटकातला चळवळीच्या कार्यकर्त्याचा किंवा समाजाचा अवमान होता, अपमान होता असा आमचं थेट मत आहे. आणि म्हणून या केंद्र सरकारला, या सेन्सॉर बोर्डाला इशारा देण्याकरता हे आंदोलन केले की आज या आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही सरकारचा निषेध केलेला आहे, सेन्सॉर बोर्डाचा निषेध केलेला आहे, पण त्याही पलीकडे जाऊन इशारा दिलेला आहे की इथून पुढे असा प्रकार खपवून घेतला जाणार नाही. असा प्रकार जर झाला तर त्याची भाषा आमची खूप वेगळी असेल, पण सेन्सॉर बोर्डाच्या ऑफिसच्या काचही शिल्लक राहणार नाही, त्यांनी समजून घेण्याची गरज आहे.
तुम्ही पाहताय स्टार महाराष्ट्र न्यूज. सेन्सर बोर्डने कवी, सुप्रसिद्ध कवी नामदेव ढसाळ हे कोण आहेत असा आक्षेप केला आहे. याचाच विरोध करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून आज आंदोलन होत आहे. आता आपल्यासोबत नामदेव यांचे मावस भाऊ आहेत. सर, काय सांगाल?
नामदेव ढसाळ अतिशय क्रांतिकारक कवी होता. सामाजिक परिवर्तनाच्या दृष्टीने त्याचं जे साहित्य आणि वाङ्मय आहे या महाराष्ट्राला एक दिशा दाखवणारं वाङ्मय आहे, ते क्रांतिकारक आहे. त्या वाङ्मयामुळे समाज परिवर्तन होतं. अशा वाङ्मयाला जेव्हा एखादा सेन्सॉर बोर्डाचा अधिकारी म्हणतो की नामदेव ढसाळ मी ओळखत नाही, याचा अर्थ त्या विचारांना त्यांचा विरोध आहे. आणि म्हणून असा प्रतिगामी विचाराचे जे लोक जे सेन्सॉर बोर्डमध्ये आहेत ते पहिल्यांदा हकालपट्टी त्यांची.
Varsha Kale, star Maharashtra news, Pune.